देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली असून महायुतीकडून गोंदिया भंडारा या लोकसभेची जागा भाजपकडे येण्याची शक्यता आहे. या जागेसाठी भाजपचे विद्यमान खासदार सुनील मेंढे व माजी मंत्री डॉक्टर परिणय फुके हे भाजपचे दोन्ही नेते आग्रही आहेत. यावर भाजपचे खासदार सुनील मेंढे यांना विचारले असता त्यांनी मागील पाच वर्षात मी अनेक लोकहिताचे कार्य केलेले आहे, त्यामुळे पक्ष मला पुन्हा उमेदवारी देईल आणि मी मागच्या वेळेस दोन लाख मतांनी निवडून आलो होतो, मात्र यावेळेस चार लाख मतांनी निवडून येईल असा विश्वास भाजपचे विद्यमान खासदार सुनील मेंढे यांनी व्यक्त केला आहे. ते गोंदिया जिल्ह्याच्या सौंदळ गावात आयोजित शंकरपटात बोलत होते.
बघा, कुठलाही पक्ष आलं, राजकारण आलं की स्पर्धा आली, त्यामुळे स्पर्धेला मला तशी काही अडचण वाटत नाही. स्पर्धा ही असलीच पाहिजे आणि त्यामुळे गेल्या पाच वर्षात प्रामाणिकपणे मी या भंडारा गोंदिया जनतेची सेवा केली आहे, नम्रपणे केली आहे, त्यांच्यातला एक म्हणून केलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या मला जे जे शक्य असेल, भंडाऱ्याचं मेडिकल कॉलेज असो की गोंदियाचं मेडिकल कॉलेज असो, करोना काळात केलेली लोकांची सेवा असो, शेतकऱ्यांसाठी आपल्या लोक जे जे मला करता येते करण्याचा प्रयत्न असो, अशा अनेक गोष्टी, आमच्या युवकांसाठी बेरोजगार मेळावा असो, त्यांच्या स्पर्धा परीक्षेचं त्यांना गायडन्स असो, सगळ्यांना जे जे होईल, महिलांसाठी सांस्कृतिक महोत्सव दोन्ही जिल्ह्यात तालुका तालुक्यात आमच्या दिव्यांग बंधूंसाठी आम्ही केलेला कार्यक्रम असो, जे मना लावून जे प्रामाणिकपणे जे जे करता येईल त्या सगळ्या गोष्टी करण्याचा मी गेल्या पाच वर्षात आम्ही मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आणि सोबतच मोदीजींच्या कामाची जोड, मोदीजींच्या जी काही मोदीजींनी गेल्या दहा वर्षात संपूर्ण विकासाची गंगा सगळ्या जिल्ह्यात आणलेली आहे, त्याच्याही सुद्धा आपल्याला रस्ते असोत, पुलं असोत की अनेक कामं असोत, ही सगळ्या कामाची पावती म्हणून मला परत याही वेळेस मला उमेदवारी मिळेल आणि मला विश्वास आहे याच्या या मागच्या वेळेसपेक्षाही जास्त मताधिक्याने, एवढंच नव्हे तर मागच्या वर्षी दोन लाखाची लीड होती, यावेळेस किमान चार लाखाच्या फरकाने मी निवडून येईल हा विश्वास आपल्या व्यक्ती व्यक्त करतो. आणि आपला असाच प्रेम आणि आपलं प्रेम आमच्या सगळ्या सामान्याचं लोकांचं असंच मला कायम राहील, माझ्या पाठीशी प्रेम कायम राहील हाही विश्वास व्यक्त करतो.